माथेफिरू प्रियकरानं केली प्रेयसीची हत्या. वसईमधील धक्कादायक प्रकार. सर्वोच्च न्यायालय संतापले. नीट गुणांकन संस्थेला हजेरीचे आदेश. आरक्षण ओबीसीतूनच घेणार, जरांगे आरक्षणाचा हट्ट सोडेना. जरांगेंना ओबीसी ठाऊक आहेत, लक्ष्मण हाकेंचं जरांगेंना प्रत्युत्तर. सगळे सोयरे GR ओबीसींकडून करण्यात आली होळी. शक्तीपीठ महामार्गाला 59 गावांचा विरोध. अशोक चव्हाणांची शक्तीपीठ महामार्गाला विरोध. कोल्हापुरात ग्रामस्थ धडकले जिल्हाधिकारी कार्यालयावर. पोलीस भरतीला आता पावसाचं कारण. पोलीस भरतीला पुण्यातील विद्यार्थ्यांचा विरोध. पावसामुळे सराव न झाल्याचा भलताच तर्क. राऊतांचा भाजपासह वायकरांवर हल्लाबोल. संजय राऊत यांचा निशाणा. वायकरांनी आदित्य आणि राऊतांना सुनावलं. रवींद्र वायकर यांचा आदित्य आणि राऊत यांना प्रत्युत्तर.